सपनों की छाँव में मेरे गांव के बढ़ते जाएं कदम, लहराए फसल हुंकार भरे जब खेत में टफ हरदम. सपनों की छाँव में मेरे गांव के बढ़ते जाएं कदम, लहराए फसल हुंकार भरे जब खेत में टफ हरदम. दो दो हाथ
तर शेतकरी मित्र नमस्कार, मी तुमचा शेतकरी मित्र ओंकार घाडगे, Unique agriculture तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता आपण आलो कोकणामध्ये आणि कोकणामध्ये आपले शेतकरी आहेत, त्यांनी नो न्यू सीड या कंपनीचं जन्नत, नवकिरण आणि सुप्रीत व्हरायटी लावली होती. तर त्यांना आपण ह्यांचं एक्सपिरियन्स विचारूया की त्यांना कसा आला आणि हे पहिलेच शेतकरी आहेत की पहिल्यांदाच केलं आणि त्यांना पहिल्यांदा सक्सेस भेटलेली आहे. तर त्यांच्याच तोंडून आपण त्यांची सक्सेस ऐकूया. नमस्कार.
हॅलो, नमस्कार. माझं नाव अंकुश हरणेकर. नॉर्मली मी इकडेच प्रॉपर कालवण गाव रायगडमधला आहे, पण मी मागची 10 वर्ष काय मुंबईमध्ये सर्व्हिस जॉब करत होतो आणि MBA झालं होतं माझं. त्यानंतर जॉब जॉईन केला होता आणि जॉब सोडून त्यानंतर मी प्रथमच शेती केली आहे आणि शेतीमध्ये खूप चांगला सक्सेस आलेला आहे. हा जन्नत म्हणून नावाची व्हरायटी लावली होती. मला ओंकार गाडगे सर आणि ऋषिकेश सोनावणे सरांनी गाईड केलं. त्याच्यानुसार मी त्यांचे रूल्स वगैरे फॉलो केले. इवन त्यांनी जे जे शेड्यूल्स दिले होते ते सर्व फॉलो केले आणि त्यानुसार खूप छान पीक आलं आहे माझ्या शेतामध्ये आणि खूप चांगलं मला इन्कम यातून मिळालेलं आहे. आणि हा जो माल चालला आहे तो आमचा एक्सपोर्टसाठी चालला आहे.
धन्यवाद.
एक नंबरची क्वालिटी आहे जन्नत.
आणि जो तुम्हाला आता ह्याच्यात एक्सपिरियन्स भेटला, जो काळा गोल कलिंगड असतो त्याच्यापेक्षा ह्याच्यात टेस्टला काय फरक आहे?
टेस्टला काला गोल कडे नॉर्मली सर्वच यूज का वापरतात, पण याच्यामध्ये जर का टेस्टला तुम्ही बोला तर टेस्टमध्ये खूप डिफरन्स आहे आणि एक युनिक टेस्ट म्हणतात ना, तुरट टाईपची, त्या टाईपची याच्यामध्ये टेस्ट तुम्हाला आवडेल आणि प्रत्येकाला स्वीट अँड दिसायला ब्युटिफुल आणि स्वीट आहे फल आणि खायला पण तेवढाच गोड आहे.
ओके. म्हणजे जर तुम्ही हे म्हणायला गेलात की दुसरे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय हे कराल, आव्हान द्याल?
आव्हान असं आहे की नॉर्मली शेती या आताच्या पीक पॉईंट आहे कलिंगडचा, त्यावेळी सर्वीकडचा कलिंगड निघालेला आहे आणि प्रत्येकडे ठिकाणी कलिंगड निघाल्यामुळे कलिंगडचे रेट डाऊन झालेत, पण या कलिंगडाला मला चांगला रेट मिळाला आहे. बाकीच्या कम्पॅरेटिव्हली ब्लॅकपेक्षा याला चांगला रेट मिळालेला आहे मला.
ओके.
आणि त्यामुळे मी खूप खुश आहे.
खुश आहे तुम्ही, समाधानी आहात?
होय.
ओके, धन्यवाद.
मिट्टी से लड़ते हैं जो, इस देश के लाल हैं हम, हाँ हाँ हम हैं टफ हरदम, तन मन से हैं हम देश।